नमस्कार. आपण जाहिरात पाहत आहोत जाहिरात क्रमांक दोन, विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठानचे विठ्ठलराव शिवरकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, भैरवनाथ मंदिर, भैरोबा नाला, यू टी एस कंपाऊंडजवळ, वानवडी, पुणे एक. Phone number zero two zero two six double three four three four two. यांना शिक्षक पाहिजेत. माध्यमिक विभागासाठी टी ई टी उत्तीर्ण असणे अनिवार्य इयत्ता आठवीच्या वर्गासाठी. तर एक क्रमांकानुसार बी ए किंवा एम ए बी एड, मराठी, इतिहास, भूगोल, तर बी एस सीसाठी किंवा M S C B Ed, गणित आणि विज्ञान यामध्ये एकंदरीत दोन पदे आहेत. पहिली जागा जी आहे व्ही जे एसाठी जातील, म्हणजे विमुक्त जाती वर्गासाठी, आणि उरलेली एक जागा जी आहे एन टी बीसाठी, म्हणजे भटक्या जमाती वर्गासाठी. तर बी एस सी किंवा एम एस सीची जागा आहे ते एन टी बीसाठी जाईल आणि बी ए किंवा एम ए बी एडची जागा आहे ती व्ही जे एसाठी जाईल. नंतरची पोस्ट आहे ती माध्यमिक विभागासाठी आहे. टी आय टी परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य. ओके, त्यासाठी सुद्धा त्यांनी एकच जागा सांगितली, ओपन कॅटेगरी म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी. एम ए किंवा एम कॉम बी एड पाहिजे. इंग्रजी सोबतच अर्थशास्त्र या दोन्ही विषयात एम ए सेकंड क्लास उत्तीर्ण असणे अनिवार्य. जागा एक, ओपन कॅटेगरी. आणि मग लेखनिक पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर असणे आवश्यक, सोबत मराठी इंग्रजी टायपिंग येणे आवश्यक आणि संगणकाचे व अकाउंटिंगचे ज्ञान आवश्यक. एक जागा. या एका जागेला लेखनिकाच्या त्यांनी कॅटेगरी दर्शवलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसांच्या आत वरील पत्त्यावर आपला अर्ज पाठवावा. वरील पत्त्यावर म्हणजे ह्या विठ्ठलराव शिवरकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि भैरवनाथ मंदिर हे जे ॲड्रेस दिला आहे त्या पत्त्यावर मुलाखतीची प तारीख कळविली जाईल. वरील पद शासकीय नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तींना अधीन राहून भरले जाणार आहे. श्री बाळासाहेब शिवरकर, माजी राज्यमंत्री, अध्यक्ष, विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठान, पुणे एक. ओके, ही आज बावीस जानेवारीला दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर मेन्समध्ये आणि लोकमत वृत्तपत्रात झळकलेली जाहिरात आहे. ओके, हे बघा, ठीक आहे, अशा प्रकारे ही जाहिरात होती. नंतरची जाहिरात आपण या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, ओके. ही जाहिरात आपण पाहत आहोत, ही आहे माध्यमिक लोकशिक्षण मंडळ सिन्नर, पत्ता S G public school Sinnar, प्राथमिक विभाग, सिन्नर शिर्डी रोड, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, pin code four double two double two one two. तर ही सिन्नर भूषण माननीय आमदार स्वर्गीय सूर्यभानजी गडाख नानासाहेब यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विविध प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अनुदानित, विनाअनुदानित किंवा कायम विनाअनुदानित किंवा अर्थसहाय्यित तसेच मानधन तत्वावर खालीलप्रमाणे पदे तातडीने भरणे आहे. पदाचे नाव बघूया आणि शैक्षणिक पात्रता कोणकोणती आहे ते पण पाहू. शिक्षक किंवा शिक्षण सेवक एम ए बी एड मराठीसाठी पाहिजे. दुसरा आहे शिक्षण किंवा शिक्षण सेवक म्हणजे एम ए बी एड इंग्रजीसाठी पाहिजे. तिसरा आहे शिक्षण सेवक म्हणून M S C B Ed biology, नंतर शिक्षण सेवक म्हणून M S C B Ed chemistry, शिक्षण सेवक म्हणून परत M A B Ed sorry M S C B Ed फिजिक्समध्ये पाहिजे आणि शिक्षक किंवा शिक्षण सेवक म्हणून M S C B Ed गणितासाठी पाहिजे. नंतरची पोस्ट आहे ती आहे M Com B Ed accountant, हे शिक्षण सेवक म्हणून पाहिजेत. Lab assistant B S C आणि लिपिक एम कॉम टॅली टायपिंग असे एकंदरीत या ठिकाणी सहा ते आठ पदांसाठी ही जाहिरात दिलेली आहे. जर इंग्रजी, मराठी आणि बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, गणित हे जर सोडले तर अकाउंटंट आणि लॅब असिस्टंट आणि लिपिक हे शिक्षकेतर पदे आहेत. वरील पदांसाठी मग पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रतीसह स्वतः समक्ष संस्थेच्या वरील पत्त्यावर म्हणजे M L M primary S G P S at the rate Gmail dot com या ईमेलवर स्वखर्चाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत पोहोचतील असे पाठवावे. श्री राजेश सूर्यभान गडाख, सेक्रेटरी आहेत, माध्यमिक लोकशिक्षण मंडळ, सिन्नर. तर ही अशा प्रकारची छोटीशी जाहिरात आहे.